Hello friends, welcome back to my channel आणि Kas Kay Patil channel तुमचं आज पुन्हा एकदा नव्याने स्वागत. आजचा नेहमीप्रमाणे नवीन मेनू tandur टिक्का आणि चिकन टिक्का तुम्ही पाहू शकता समोर आत्ता बनवतोय आणि रेसिपी आहे. जर पावसाळ्यामध्ये पहिल्यांदा बऱ्याच दिवसानंतर बनली जाते. तर चला तुम्हाला दाखवतो आता कशी बनते ते स्टेप बाय स्टेप. आणि सध्या आम्ही आमच्या बार्बिक्यू आता पेटत आहे. चला तुम्हाला दाखवतो आता मी. आणि इकडे बार्बिक्यू आता भाऊ पेटवतात. कोळशे आणलेले आहेत, प्रॉपर कोळशावर बनवायचे सर्व.
काय झालंय काय?
तू सांगायला एवढा काय कुस्ती पुस्तक भर सगळ्या तशी बा.
आणि मित्रांनो बार्बिक्यू आम्ही आता पेटवायला सुरुवात केलेली आहे आणि जवळजवळ दहा मिनटं झाले, कोळशे अजून आग पकडली नाही. जसे कोळशे जे एकदम पेटायला लागले की त्याच्यानंतर मग आमचं शिकवर जे बनवलेले आयटम आहेत तुम्हाला दाखवत होते. हे पनीर, कॅप्सिकम, शिमला, कांदा आणि आपलं बस एवढंच आहे ना. शि कांदा, प पनीर आणि शिमला आहे, हेच तीन आयटम आहे त्याच्यात या रॉडला. आणि इकडे चिकन. अशा प्रकारे आम्ही आता आजचा आमचा प्लॅन आहे. तर मित्रांनो आता आम्ही आणलेले ते आता ह्याचे बार्बिक्यूसाठी चिकन आणि पनीर. मला वाटतं चिकन विकी तीन किलो असेल ना, तीन किलो चिकन आणि पनीर एक किलो, एक किलो पनीर असे आयटम.
हा, तीन किलो.
हे लास्ट टाईम मित्रांनो आम्ही बनवले, तुम्हाला दाखवलेले व्हिडिओ. एवढं भारी होतं पनीरचं आयटम, त्याच्यामुळे पुन्हा एकदा आम्ही आता बऱ्याच दिवसानंतर हा व्हिडिओ पुन्हा तुम्हाला आणला आहे दाखवायला. आणि आता बघ बार्बिक्यू अजून पेटतेच आमची, स्लो पेटते अजून. कोळशा व्यवस्थित अजून आग पेटली नाही, पेटली जवळजवळ पेटायला आली. आणि दाखव तुम्हाला आता कशी बनवते की फास्ट आहे. जसं कोळशे पेटले ना की जवळजवळ हार्डली एक दहा मिनटामध्ये रॉड आपला शिजून हे होतो पनीरचा. आणि चिकनला काहीतरी पंधरा एक मिनटं लागतात.
नंतर बघ.
मित्रांनो हे आता
मस्त आहे का?
रॉड ठेवतोय चिकन मध्ये, पुन्हा पनीर
याला येऊ खाली ना राहू दे आता काय नाही संपलं
मध्ये आता तेल सोडतोय आम्ही आता पीसवर.
कुठं? हा हा राहू दे राहू दे.
टाकू.
आम्ही एकदाच नको टाकू आम्ही तर पेटला की सगळं टाकू.
बस बस थांब, थोडेसे झाले आता, पेटले आता जबरदस्त आता झालेले आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
आता जरा फ्लेवर पण सोडते हो थोडा.
आता ते ऑइल सोडलंय वर आणि बार्बिक्यू आता एकदम मस्त आता एक छान वेगवेगळे सुंदर असा स्मेल यायला लागलाय. आणि इकडे जवळजवळ हे पीस झालेत, रोस्ट झाले ते बघ,
नाही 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 झालं नाही झालं नाही.
थोडे इकडे थोडे हे झाले.
ताट आणायला लागेल का आपल्याला?
हां हो परत आण चालेल.
हा
हां फॅन मग मला वाटतं बंद कर, जास्त झालं
बरोबर होतं.
हा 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 टाकू.
बस.
देऊ.
आणि मित्रांनो छानपैकी आमची आता झालेली आहे बार्बिक्यू, पाहू शकता. पहिला राऊंड आहे. आम्ही पनीरचं थोडेसे हे झाले ते
गरम होतील, गरम आहे.
बरोबर आहे.
ब्लॅक झाले थोडेसे, एवढे खास लागले नाही, पण आता हा राऊंड मला थोडे व्यवस्थित शिजवले आम्ही, नक्कीच चांगले लागते. आणि ऑइल सोडले त्याच्यावर,
ना नाही नाही हात नाही झाला.
चालला. आणि दुसरी पण शीग आलेली आहे आमची.
ये ये थांब आला घे आला आला आली.
पूर्ण काळोख आहे मित्रांनो, पाहू शकता, पूर्ण अंधेरा है, दूर दूर तक कुछ नजर नहीं आ रहा है.
आली काय?
जो नजर आ रहा है उधर वो पोल्ट्री फार्म है बस.
नाही बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे.
आणि रात्रीचे वाजले पावणे नऊ मित्रांनो, आणि आम्ही अजून बार्बिक्यू अजून बनवतोय.
चिकन झालं वाटतं बघ काय.
हे बघा आमची बार्बिक्यू चालूच आहे.
हाय हाय घे
आणि दोन राऊंड झाले पनीरचे, आता चिकनचा पहिलाच राऊंड आता काढायचा आहे आणि तो पण मला जवळजवळ झालेला आहे.
वर उचल
हां वरचा राहू दे.
तो पण
आणि चिकन झाले मित्रांनो, मस्त झाला बघा. हा एक आहे राऊंड आणि जबरदस्त असं म्हणजे डिश आता फुल एकदम
शेवटचा पीस
काय घेऊ?
तांडवशील. ठीक आहे तो मी उलट तुला कशाला पाहिजे. आगे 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 खाली नाही उतरायचा.
चाट मसाला टाकतोय, एकदम जबरदस्त टेस्ट येईल त्याला. आणि हे काय सॉल्ट ना, बरोबर आहे, मीठ नको
मीठ आहे तो मीठ कमी वाटते ना तुम्हाला?
काय
मिक्स करतोय मस्त आहे की आता एक जबरदस्त अशी डिश झाली.
थांब जरा, थांब, मला चिकन करू दे.
चिकन पडशील तू.
चला.
पडशील पडशील.
आणि मित्रांनो, आता आमचा जो बार्बेक्यू रेडी झाला आहे. आता तो कसा झाला सांगायची गरजच नाही. साईनं ज्या हिशोबात त्यांनी काय बोलतात त्याला हात मारलाय, हाणतोय तो चिकन हाणतोय, त्याच्यावर नक्की तुम्हाला समजेल त्याची टेस्ट किती भारी आहे ते. आणि तो आता कॅमेऱ्याकडे पण फेस नाही करत, कारण त्याला लाज वाटतं खाताना आणि खाण्यात तो मग्न आहे.
हा हा पप्पा कुठे गेले?
हो बघा, लाजतोय बघा, तो बघा, तो बघा.
भाऊ कुठे गेले?
चला तर मित्रांनो, फायनली आमची बार्बेक्यू रेडी झाली आणि बरेचसे पीस खाल्ले. आता तुम्हाला मी दाखवतोय की कशा प्रकारे बार्बेक्यू आम्ही बनली ते. ती हे पण दाखव कॅमेरा मारून हे इकडे. आणि पीस बघा मित्रांनो कसे झाले, एकदम जबरदस्त असे झाले हे बघा, एकदम जबरदस्त बार्बेक्यू झाली. टेस्ट पण एकदम अप्रतिम. तर चाट मसाला टाकल्यानंतर एकदम टेस्ट भारी येते. तर चला मित्रांनो, आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला सांगा. पुन्हा व्हिडिओ मला असाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. कसं काय पाटील. आणि मित्रांनो पाहू शकता तुम्ही, ज्यासाठी मी आलो होतो पाला घ्यायला आणि हे पाला मला भेटलेला आहे. आणि या सीझनचा पाऊस पडला ना, हे उद्वणीचा आपण बोलतो ना चिमणी.